नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात तीस जूनपर्यंत पैसे जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप हे तीस जूनपर्यंत पूर्ण करा असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये सांगण्यात आले आहे की राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठीची मदतीचे वाटप हे दिनांक तीस जूनपर्यंत पूर्ण करावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे दिले. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले आहे. खते बियाणे यांचे लिंकेज करणाऱ्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करावी अशा सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला सुद्धा दिल्या आहेत. तर मित्रांनो, अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना ही चिंता लागलेली होती की अखेर नुकसान भरपाईचे पैसे हे कधी जमा होणार आहेत. तर आता हे पैसे तीस जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्ती व शेती नुकसान भरपाईसाठीचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.